स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण अतिशय चवदार लागणारी अशी टोमॅटोची भाजी पाहणार आहोत. कच्च्या टोमॅटोची भाजी पाहणार आहोत. पाहूया मग त्याची रेसिपी. रेसिपीला सुरुवात करूया. चार कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. आज आपण करणार आहोत भाजी. ही कच्च्या टोमॅटोची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आज आपण कुठल्या पद्धतीने करतोय ते पाहूया. चला तर आता मग सुरुवातीला बारीक टोमॅटो चिरून घ्यायचे. टोमॅटो चिरून झालेले आहेत. थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडासा तीन ते चार पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. थोडंसं तेल घेते दोन चमचे. तेल तापलेलं आहे, आता मोहरी टाकूया. मोहरीनंतर आपण लसूण टाकायचा आहे, हिरवी मिरची, थोडंसं हे परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊन त्याला वाफण्यासाठी झाकून ठेवूया आपण. आता पाच मिनिट झालेले आहेत. हे पहा, टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे व्यवस्थित. आता आपण पाहूया, थोडंसं अर्धवट टोमॅटो शिजून झालेले आहेत. आता या वेळेला आपण मसाले टाकायचे आहेत सगळे. सुरुवातीला आपण हळद टाकूया, थोडंसं लाल तिखट, घरचा गोडा मसाला किंवा ज-, जर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरत असाल तो सुद्धा यामध्ये छान लागतो. गोडा मसाला टाकून झाल्यानंतर धने जिरे पूड, थोडंसं हिंग आणि मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दाण्याचा कूट. दाण्याच्या कुटाने जो टोमॅटोचा आंबटपणा असतो तो कमी येतो. आणि त्यानंतर आपल्याला गूळ घालायचा आहे, पण आधी पहिल्यांदा या सगळ्या मसाल्यांबरोबर शिजून घेऊया टोमॅटो आणि नंतर सगळ्यात शेवटी आपण गूळ घालायचा आहे. शिजण्यासाठी थोडंसं अर्धा कप पाणी घालते.
दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. दहा मिनिट झालेले आहेत. टोमॅटो बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता आपण गूळ घालूया. तुम्हाला कितपत गोड हवी त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण ठरवा. टोमॅटो आंबटच असतात, त्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्ही गूळ ठरवा, तुमच्या घरामध्ये कितपत गोड आवडतं त्याप्रमाणे. आंबट गोड भाजी ही खूप छान लागते भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर. जर तुम्हाला रस्सा ठेवायचा असेल तर थोडंसं पाणी जास्त वाढवा आणि इतपत चालत असेल तरी हरकत नाही. आता ही भाजी आपली पाच मिनटं गूळ विरघळू दे, त्याबरोबर हा टोमॅटो पण शिजेल, मग आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. पाहूया आपण, भाजी झालेली आहे. हे पहा, रंग पण मस्त आलेला आहे. आता मी काढून घेते खाली. खाण्यासाठी तयार आहे कच्च्या टोमॅटोची अगदी करायला सोपी असलेली भाजी. नक्की करा तुम्ही, छान लागते एकदम.
हा माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. आणि आजपर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल हे माझं चॅनल, त्यांनी नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.